पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात आज सायंकाळी एक मोठी होर्डिंग कोसळली. संध्याकाळी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे ही होर्डिंग कोसळली. एक मालवाहक वाहन आणि एक दुचाकीवर ही होर्डिंग कोसळली आहे. सुदैवानं होर्डिंगखाली कुणी न अडकल्यानं मोठी जीवितहानी टळली. पिंपरी चिंचवड महापालिकेनं शहरातील होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट न केल्यानं ही दुर्घटना घडली आहे.
मुंबईची दुर्घटना ताजी असताना देखील आज पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील गोडाऊन चौकामध्ये आज एक मागं तुम्ही बघा, एक होर्डिंग पाडल्याची दुर्घटना घडली. खरं तर किवळे येथे मागच्या वर्षी रावेत येथील होर्डिंगच्या दुर्घटनेमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर देखील पालिकेने बोध न घेता अनधिकृत होर्डिंगवर कारवाई केली नाही. या शहरामध्ये 1200 फक्त अधिकृत होर्डिंग आहेत आणि 4000च्या वर अनधिकृत होर्डिंग आहेत. मग हे अनधिकृत होर्डिंग ठेवतात कसे? किवळेच्या घटनेनंतर फक्त 100-125 होर्डिंगवर कारवाई झाली, परंतु बाकीची कारवाई झाली नाही. सुदैवाने आजच्या दुर्घटनेत कोणतीच जीवितहानी झाली नाही, परंतु पालिकेच्या या भोंगळ कारभारामुळे अजून किती जणांची जीव जायची वाट आम्ही बघायची, असा सवाल सतत नागरिकांकडून होत आहे. खरं तर तुम्हाला पालिकेचं काम असतं की पावसाळा येण्यापूर्वी जेवढे होर्डिंग असतात त्याचं सेफ्टी ऑडिट झालं पाहिजे, परंतु ते होताना दिसत नसल्यामुळं अशा दुर्घटना होतात. जर अशा दुर्घटना थांबल्या नाहीत, पालिकेने त्वरित अनधिकृत बांधकामावर कारवाई केली नाही तर मोठं जनआंदोलन जनतेकडून उभा करण्यात येईल.